1999 सालात जे महाराष्ट्र कबलायतकर चौकुळची जमीन कबलायतकर गावकर अशी नोंद होती, ती 1999मध्ये महाराष्ट्र शासन लागली. त्याला जवळजवळ आज 25 वर्ष झाली. 25 वर्षात चौकुळ गाव बराच मागे गेला. याला पहिल्यापासून आम्हाला सहकार्य दीपकभाईंचं वारंवार होत होतंच आणि आत्ता सध्या तरुण पिढीमध्ये आमचे युवा नेते दिनेशभाई यांनी सर्व गावातील लहान मोठ्या समाजातील घटकांना एकत्र करून गेले जवळजवळ 4-5 महिने आपल्या परीने वारंवार दीपकभाईंची भेट घेऊन हे मंत्रालयात वगैरे जाऊन ह्या निर्णयाच्या मागे लागून एकदा हा आपल्याला कसा काय बुवा GR मिळेल आणि आपण आपल्या गावातील हे तरुण बेकार जे मुलं आहेत त्यांना कुठेतरी रोजगार मिळेल या आशेने दिनेशभाईने बराच प्रयत्न केलेला आहे आणि त्यांची ही धडपड, त्या धडपडीला आज यश आलेलं आहे. आमचे शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई लोकनेते असा ज्यांचा उल्लेख केला जातो, चौकुळ, आंबोली, गेळे या भागात वारंवार त्यांचा संपर्क असतो आणि ते स्वतःला समजतात की हे माझं चौकुळ आंबोली हे माझं माहेरघर आहे आणि कुठल्याही कार्यक्रमाला दीपकभाई आवर्जून चौकुळीत पहिल्यांदा भेट देतात आणि त्याच्यानंतरच आपल्या कामाला सुरुवात करतात. असं आज आम्हाला एक 1947 नंतर आम्हाला चौकुळवाल्यांना वाटतंय की हा बुवा GR आला, त्याचा आम्ही अभ्यास करूच, पण आज आम्ही खऱ्या अर्थानं स्वतंत्र झालो आणि आमची ही तरुण पिढी कुठेतरी त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली या आमच्या युवा दिनेशभाईच्या माध्यमातून, असं मी व्यक्त करतो आणि दीपकभाईंचे शतशः आभार मानतो आणि ते दीर्घायुष्य हो अशी या पाटेकर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.